व्हिडिओ शेवटपर्यंत बघा भावांनो. आजच्या व्हिडिओमध्ये सद्गुरू बाळूमामांची एक प्रचिती आलेली आहे, ती आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. तर मी माझ्या मोबाईल घेऊन सहज आपल्या रील्स स्क्रोल करत बसलेलो. रील्स स्क्रोल करता करता माझ्यासमोर अचानक सद्गुरू बाळूमामांची एक आदमापूरची रील आली. ती रील बघूनच माझ्या डोळ्यात खटकन पाणी आलं. मला असं का झालं, कारण की मी त्यावेळेस थोडंसं विचारात होतो की बाबा थोडंसं काय घडलं असेल त्या विचारात होतो, पण माझ्या डोळ्यात असं पाणी आलं आलं की की माझी अशी भावना झाली की बाबा देवा, ह्या जगात आत्ता माझ्यासोबत काय चाललं आहे किंवा माझ्या जीवनात काय चाललं आहे हे तुला माहिती आहे, तू तरी बघतोस का नाही. तर असं म्हणून बाबा देवा बाद झालं, किती दिवस अजून किती परीक्षा घेणार माझी, म्हणून मी देवाला असं हृदयच भरून आलं, माझ्या डोळ्यातनं पाणी आलं. आणि म्हणजे मला वाटलं की बाबा मी आता तुम्हाला खरं सांगतो की मी आदमापूरला आधी सारखं जायचो, पण ह्या वर्षभरात तरी मी भरपूर कमीच केलं आहे आदमापूरला. म्हणजे दोन तीन महिन्यातनं कधी चार पाच महिन्यातनं असं जातो आहे, असं कंटिन्युअस असं जात नाही. माझ्या घरातले वगैरे आमुष्या वगैरे करते ते, पण मी जात नाही. मी बागेत वगैरे पण गेलो आहे, इकडं पण गेलो आहे, पण ह्या वर्षात थोडंसं माझं कमी जास्त झालेलं आहे. पण मला तेव्हा भरून आलं, पण ते थोडंसं मग रडल्यानंतर थोडंसं माझं मन शांत पण झालं. तर ह्याच्यातनं काय कळतं भावांनो की बाबा आपला जो भगवंत असतो, बाळूमामा असतात, ते प्रत्येक भक्ताची काळजी घेत असतात की आपण कितीही संकटात असू दे किंवा काय असू दे, देवा देव आपल्यासोबत असतो. म्हणजे कधी कधी वाईट काळ हा थोड्या काळापुरता असतो. भले आज माझ्या जीवनात काय चाललं असेल ही जगाला काय कळत नाही ना. म्हणजे आपण एखाद्याला एखादी गोष्ट सांगायला जातो पण ती व्यवस्थित कळत नाही त्याला, म्हणजे तो त्याचा वेगळा अर्थ लावून घेतो. पण जो आपला भगवंत असतो, म्हणजे आपला देव बाळूमामा असतो, त्याला तर ती गोष्ट माहिती असते, त्या आपल्या देवाला तर आपली ती गोष्ट माहिती असते. त्यामुळे मला त्या गोष्टीवरनं थोडंसं हृदय भरून आलं, म्हणून मी रडलो आणि मला परत भारी वाटलं. पण ह्या गोष्टीत एवढं कळलं की बाबा आपण किती जरी काय असलो तरी ह्या जगात शेवटी आपला भगवंत आपल्यासोबत आहे, ही गोष्ट या गोष्टीतून कळलं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय बाळूमामा लिहायला विसरू नका. जय बाळूमामा.